नमस्कार, मालवणी कुकिंग या यूट्यूब चॅनलवर मी कीर्ती परब तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की बिना चिकाच्या दुधापासून Kharvas कसा बनवायचा. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की चिकाच्या दुधापासून Kharvas कसा बनवायचा. तर चिकाच्या दुधापासून Kharvas बनवण्यासाठी मी इथे एक लिटर चिकाचं दूध घेतलं आहे. बघा, हे ओतून घेऊया आपण. हे आता मी गाळत नाही आहे कारण नंतर हे आपल्याला गाळायचंच आहे, म्हणून मी आता हे असंच ओतून घेते आहे वळा बाऊलमध्ये. आता इथे एक लिटर चिकाच्या दुधासाठी मी इथे अर्धा किलो गूळ घेतला आहे, पण त्याच्यातलं मी थोडासा कमी करणार आहे कारण आम्हाला जास्त आवडत नाही, म्हणून तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्धा लिटर घातलात तरीसुद्धा चालेल. तर हे गूळ पूर्णपणे चिकाच्या त्या दुधामध्ये मेल्ट करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता पाव टीस्पून हळद टाकून घेतली आहे. माझ्याकडे वे केसर नाही आहे म्हणून मी हळदीचा वापर करते, तुम्ही केसर टाकलात तरीसुद्धा चालेल. आणि इथे एक चमचा मी जिरा पावडर टाकून घेते आहे. थोडंसं जिरं असं फडफडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याची बारीक पूड करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर एक चमचा मी इथे वेलची पावडर टाकून घेतली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध छान मिक्स करून घेतलं आहे मी आता. आणि इथे केक टीन घेतला आहे, त्याला आतून तूप लावून घेतलं आहे आणि एक गाळणी घेतली आहे. त्या गाळणीमध्ये आता आपण हे जे दुधाचं मिश्रण बनवलं आहे ते व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे, कारण तर काही दुधा सॉरी गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल किंवा काय तर तो निघून जाईल, त्याच्यासाठी आपण हे गाळून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित गाळून घ्यायचं. दूध छान गाळून घेतलं आहे आणि आता थोडीशी वेलची पूड वरून टाकून घेऊयात. आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित असं तयार झालं आहे. तर हे आता कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि कुकरमध्ये ठेवून याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं थंड करून, गरम असताना तो काढायचा नाही आहे. तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या, त्याच्यानंतर त्याला एकदम थंड करून घ्यायचं. वाटल्यास तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा सेट करू शकता आणि त्याच्यानंतरच त्याच्या वड्या पाडायच्या. तर मी आता हे कुकरमध्ये ठेवून याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेते. आपला Kharvas तयार झाला आहे बघा. मी हा रात्री बनवला होता आणि ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवला होता थंड होण्यासाठी. तर खूप मस्त आणि खूप घट्ट असं झालं आहे, छानच झालं आहे एकदम. आता याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. खरवसाची तशी बघितलात तर खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा, मग तुम्हाला समजेल. आता याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. खूप मस्त आणि एकदम छान असा घट्ट Kharvas बनला आहे आपला हे बघा. आणि एकदा तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येईल. आता आपण कापून घेऊयात.
अशा प्रकारे काढून घ्यायचा हा. हे बघा खूप छान असा Kharvas झाला आहे बघा, तुम्ही बघू शकता एकदम खूप मस्त झाला आहे, छान झाला आहे बघा. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, मग तुम्हाला समजेल. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि झटपटसुद्धा होते. तुम्हाला लगेचच्या लगेच खायचं असेल तरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. थोडासा फक्त थंड करून घ्यायचा, नंतर ते काढायचं, नाही तर ते आपल्या केक टीनमधून किंवा डब्यामधून ते निघत नाहीत, त्याच्यामुळे थोडासा थंड करून घ्यायचा. बाकी खूप छान होतो बघा, खूप मस्त झाला आहे. मस्त असं Kharvas तयार झाला आहे खाण्यासाठी. हा बघा, नक्की करून बघा, तुम्हाला नक्की रेसिपी आवडेल. एकदा नक्कीच तुम्ही करून बघा, मग तुम्हाला कळेल. साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप खाण्यासाठी खूप मस्त आणि टेस्टी लागतो. हे बघा, आणि व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.